नमस्कार, मी अतुल देवेंद्र वैरागडे, राहणार बोरकडी कला, अ, पोस्ट जडशी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा.
म्हणजे हे नागपूरच्या किती लांब आहे?
अ, मी अ, नागपूरवरून पंच्याहत्तर किलोमीटर आहे.
तुमचा नंबर काय, मोबाईल नंबर?
अठ्ठ्याऐंशी पन्नास एकाहत्तर डबल झिरो पंचेचाळीस.
नमस्कार मित्रांनो, अ, आपण आलेलो आहोत नागपूरच्या जवळ वर्धा या ठिकाणी आणि आपले मित्र, सहकारी आणि अ, गुरुबंधू म्हणलं तर चालेल की या ठिकाणी अ, वैरागडे भाऊ आपल्या ठिकाणी उपस्थित आहेत. तर कशासाठी तुम्ही म्हणताल ही तुम्ही बोलताय आम्हाला, तर त्याचबरोबर आपले दुसरे बंधू घोंगडे साहेब ते पण या ठिकाणी आहेत. तुमचं कुठलं गाव नाव?
माझं नाव देवेंद्र लक्ष्मणराव धोंगडे, बोरखेडी कला.
मित्रांनो, ही सगळी नावं सांगून झाली, सगळी माहिती झाली, पण व्हिडिओला मी पुढे नेणार नाही का तर तुम्ही खाली सबस्क्राईबरचं बटन तोपर्यंत दाबत नाही ना तोपर्यंत व्हिडिओ पुढे जाणार नाही. आज असा एक व्हिडिओ आपण तुमच्यासाठी आणलेला आहे, इनोव्हेटिव्ह व्हिडिओ आहे की आज आपल्या ह्या वैरागडे भाऊंचं चक्क वीट भट्टीचं या ठिकाणी आपण हे पाहत आहोत. वीट भट्टी ते बनव वीट भट्टीची वीट बनवतात. तर अशी वीट आहे की ती जवळजवळ क्वालिटी वीट म्हण- म्हणली तर चालेल. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया कशी वीट बनवता, आम्हाला जरा सांगा म्हणजे तुम्ही.
अ, आम्ही पहिले न- सुरुवातीला माती जमा करतो. त्याच्यानंतर त्यांनी मातीचा रॅम्प बनवला जातात. तर म- मातीची क्वालिटी म्हणजे अशी म- पाहिजे का थोडी अ, काळसट म- माती नाही पाहिजे, पण थोडी लाल वगैरे पाहिजेत आणि त्याच्यात थोडाफार मुरूम आणि ते मिक्स करून आम्ही त्यांनी त्यांना रॅम्प बनवतो. आणि नंतर मग अ, जेव्हा आम्ही कारागीर सुरुवातीला आणतो तर त्यांच्यासाठी आम्ही इथे अ, राहण्याची व्यवस्था वगैरे, अ, पुन्हा लाइटिंगची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था हे पूर्ण करून दिली आहे. आणि त्याच्यानंतर मग अ, हे अ, जेव्हा गारा बनवतात त्याला गारा म्हणतात.
हे आता गारा आपण बघणार आहोत मित्रांनो, हा गारा आहे वीट भट्टीचा. तर ह्याच्यामध्ये आणि आता जे सर्वसामान्य वीट भट्टीवाले आहेत त्यांच्यामध्ये काय फरक आहे ह्या गाऱ्यामध्ये आणि तुमच्या गाऱ्यामध्ये?
अ, ह्या ह्या जो गारा आहे तर ह्या या- याची ह्या गाऱ्याची पुरेपूर मालिश होतात. मालिश झाल्याच्या नंतर आपल्याला अ, याच्यामध्ये अ, कोळशाची राख किती टाकल्या जातात, अ, किती विटाचा गारा बनणार, हा याच्यावर ते क्वालिटी निर्भर करतात. आणि तुम्ही ज्या पद्धतीनं आता अ, याला दोन तीन वेळेस तोडल्या जातात, हा जेव्हा यांना एक दोन वेळेस म- मालिश होईल तेव्हाच वीट पक्की बनल्या जाते आणि क्वालिटी आणि लाल अम, लाल झुर्र पुरेपूर अ, बनणार.
बरोबर. अगदी मित्रांनो बरोबर आहे, लाल झुर्र पुरेपूर बनणार म्हणजे काय, तर आपण बघूया अशा पद्धतीने ही कच्ची वीट बनवली, बरोबर?
हो.
तर ही कच्ची वीट जी आहे ही बनल्यानंतर तुम्ही काय करता म्हणजे तिथं अ,
अ, जेव्हा सुरुवातीला बनल्याच्या नंतर तिला चार पाच दिवस आम्ही अ, सुकवतो. त्याच्यानंतर आम्ही त्यांनी अ, घोडी एकावर एक वीट ठेवून आम्ही घोडी अ, तयार केली जाते.
हा हा ही किती साईजची वीट आहे साधारणतः?
तयार अ, केल्याच्या नंतर अ, हे तीन नऊ चार टेबल वीट आहे.
हा हा.
हा आणि हे मार्केटमध्ये खूप चालतात, त्याच्या जास्त चालतात, त्याच्यामुळे आम्ही ह्या साच्या वापरून आम्ही अ, लोकांना
तुमच्या भागामध्ये जास्त चालतं. ते तुमचं काहीतरी लोगो पण आहे याच्यावर, काय आहे हा लोगो?
हो, ए व्ही अतुल वैरागडे, अतुल बोरखेडी कला.
हरतूर वैरागिरी. गाव कुठलं? बोरखेडी. तर मित्रांनो अशी ही वीट आहे.
आणि आणखी त्याच्यात अ, ह्या नंबर पण आहे, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर. म्हणजे ना आपण ज्या जे व्यक्ती स- काढतात, जे कारागीर काढतात, तर त्यांच्यासाठी नंबर दिलेला आहे शेवटचा.
हा, बर बर. ही शेवटचा हा नंबर असतो, म्हणजे हे पहिले दोन अक्षर म्हणजे तुमचे नावाचे.
हा, माझं नाव आहे अतुल वैरागडे, प्लस त्यांचा एक नंबर आहे का जेणेकरून अ, जेव्हा वीट भाजल्या जातात तर माहीत पडतात का विटामध्ये यांनी का काय प्रॉब्लेम केला आहे.
अगदी बरोबर.
हा
मित्रांनो हा कोडवर्ड यांनी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे की जेणेकरून त्यांना समजून राहतं की ही एक नंबरनं काय फॉल्ट केलाय, दोन नंबरनं काय गुण केला, आणि अशा पद्धतीनं.
हा, काय फॉल्ट केला आहे, तुम्ही न- मालिश कशी केली आहे, लाकड किती टाकलेलं आहे, हा त्याच्यामुळे आम्हाला अं, अनुभव येतात. आणि आता जे आ- माझ्यापाशी कारागीर आहे, पाच सहा वर्ष झालेले आहे, का तेच अं, नेहमीसाठी येऊन राहिले आमच्याजवळ. आ, त्याच्यामुळे एक विश्वास नावाची चीज आहे. प- अगोदर तर मी अं, रात्री दोन दोन तीन तीन वाजता उठून इथे मी अं, येत होतो, बघत होतो का यांची मालिश होतात का नाही होतात. पण आता यांच्यावर पुरेपूर विश्वास असल्यामुळे आता मी सुकूनमध्ये वीटभट्टी चालवून राहिलो.
<laughs> ठीक आहे मित्रांनो, अशी वीट तुम्हाला खरेदी करायची असलं तर या ठिकाणी बोरखेडीला या, एक नंबर क्वालिटीची आपण वीट पाहणार आहोत. तर मित्रांनो ही यांची वीट भट्टी आहे. वीट भट्टी लावण्यामध्ये सुद्धा बऱ्याच टेक्निक असतात. तर कशा पद्धतीने आता ही सगळी वीट रचून घेतली तुम्ही?
अ, तर आम्ही काय करतो की ज्या लाल विटा पहिले ज्या आहे त्यावाल्या पूर्ण अ, साईडला लावून का त्यांच्यामध्ये जो अं, दगडी कोळसा आहे तर ते म, सात इंच भरून आम्ही त्याच्यावर का नाही जो कच्चा माल राहतात अ, वीट, हा, तर ते सोकल्याच्या नंतर पुरेपूर तिचा आवाज आल्याच्या नंतर आम्ही वीट भट्टीत वापरतो. तिची अशी अ, रचाई करतो एकावर एक, आणि त्याच्यानंतर मग पूर्ण पुरेपूर अ, त्याच्यावर एक अ, टेर टाकल्या जातात आणखी बाटा वगैरे घेऊन का त्याला पुरेपूर झाकून देतो. त्याच्यानंतर आम्ही अ, आग लावल्या जातात त्यांना.
म्हणजे ह्याचा अर्थ तुम्ही पुरेपूर भाजताय, त्याला कच्ची ठेवत नाही.
हो, कच्ची नाही ठेवत.
मग आपण एक टेस्ट घेऊया बाबा तुमची वीट. आता हे तुम्ही घेतली पण आम्हाला ही मान्य नाही. आता तुम्ही कुठलीही घेताल, आम्हाला चांगली त्यातली वीट काढून दाखवा की जेणेकरून फेकून दाखवा. आता हे जे आता मित्रांनो ह्यांनी पूर्ण बांधकाम कुठल्या विटाचं केलं तुम्ही?
मी माझ्या घराला याच विटेचं पूर्ण बांधकाम केलेलं आहे.
बर, बघा बरं टाकून द्या. आता आपण तिथली वीट काढून फुटली का बघा, फुटते का वीट. मित्रांनो बघा तुम्ही खाली दाखवा त्यांना वीट. तर आहे अशी वीट आहे, अजून एकदा टाकून दाखवा. तर क्वालिटी जबरदस्त आहे.
तर मित्रांनो, अशीच वीट पाहिजे असेल तर आमच्या वैरागडे भाऊशी संपर्क करा. बोरखेडी कला या ठिकाणी त्यांचं हे अं, वीटभट्टी आहे. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.